नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काहीतरी मोठं होऊ घातलेलं आहे एवढं नक्की नक्की. याचं कारण असं आहे की युद्धविराम झाल्यानंतर बाकी मग अमेरिका कुठल्या बाजूला आहे, तुर्कीने पाकिस्तानला कशी मदत केली, पाकिस्तानला नाणेनिधीचं कर्ज मिळालं, ट्रम्प पण आपल्या विरोधात गेला, त्याने दगा दिला, ह्या सगळ्या चर्चा चालू आहेत. अशा वेळेला युद्धविरामानंतर परत एकदा अचानक 29 मे रोजी भारत सरकारने पाकिस्तानच्या सीमेलगत असलेली जी चार भारतातली राज्य आहेत, गुजरात, राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर, या चार राज्यामध्ये 29 मे रोजी मॉक ड्रिल घेण्याची घोषणा केली. आता मॉक ड्रिल म्हणजे काय हे मी समजवायची गरज नाही, आता एव्हाना सगळ्यांना कळायला लागलं. कारण पहलगामच्या घटनेनंतर पाकिस्तानला धडा शिकवणं याची घोषणा पंतप्रधानांनी केली आणि आपल्या सगळ्या हवाई, नौदल आणि भूमिगत सेना, सॉरी भूसेना हे सगळे आर्मी कामाला लागले होते. प्रशासन, शासन आपल्या परीने कामाला लागले होते. आणि मग आपण हल्ला केला तर पाकिस्तान काही गप्प बसणार नाही, पाकिस्तान पण आपल्यावर प्रतिहल्ला करेल. पाकिस्तानची सेना सुद्धा क्षेपणास्त्र वगैरे अस्त्रांचा वापर करील, विमानांनी हल्ले करील, रणगाडे पाठवील, सैन्य पाठवील. हे उघड असतं, युद्धामध्ये असतंच. तुम्ही जेव्हा सीमा ओलांडता तेव्हा पलीकडून सुद्धा त्या सीमेला ओलांडण्याचा प्रयत्न होतो. आणि त्यामुळे ज्या सीमावर्ती राज्यामध्ये अशा प्रतिहल्ल्याची शक्यता होती त्या दृष्टीने तिथे मग ब्लॅकआउट, नागरिकांनी आपली जीवित हानी होऊ नये म्हणून काय करावं याचं सगळं प्रशिक्षण देण्याचं काम अगत्याचं असतं. आणि ते ऑपरेशन सिंदूरच्या आधी सुरू झालेलं होतं. कारण ऑपरेशन सिंदूर हे सुद्धा नाव आपल्याला माहिती नव्हतं. 7 मे पर्यंत भारत सरकार नेमकी काय कारवाई करणार, भारतीय सेना पाकिस्तानला कसं उत्तर देणार याची चर्चा चालू होती. पण जोपर्यंत ती कारवाई सुरू होत नव्हती तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर हा शब्द आपण ऐकला नव्हता, आपल्या लक्षात पण नव्हता आणि आपल्याला सुचलेला पण नव्हता. पण 6 आणि 7 मेच्या रात्री अपरात्री जेव्हा सटासट सटासट आपल्याकडून अस्त्र शस्त्र क्षेपणास्त्र वापरली गेली आणि सकाळी जेव्हा त्याच्या बातम्या यायला लागल्या आणि दुपारी 7 तारीखला भारतीय सेना दलाच्या वतीने दोन महिला अधिकाऱ्यांनी काय कारवाई झाली आहे, त्याच्यात पाकिस्तानचं काय नुकसान झालंय, आपल्याला काय हानी झाली आहे याचा सगळा तपशील मांडला. पाकिस्तानात नेमक्या कुठल्या शहरामध्ये, कुठल्या वस्तीमध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये कशावर हल्ले करण्यात आले त्याचा सुद्धा खुलासा केला. कुठल्याही पाकिस्तानी सरकार किंवा पाकिस्तानी फौजेच्या सेनेच्या आस्थापनेला मी हात सुद्धा लावलेला नाही, इतका स्पष्ट खुलासा भारतीय सेना दलाच्या महिला अधिकारी प्रवक्त्यांनी आपल्याला दिला. तेव्हापर्यंत आपल्याला ऑपरेशन सिंदूर हा शब्द माहिती नव्हता. भारतीय सेनेने कारवाई केली आणि या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलंय हे आपल्याला 7 मे नंतर कळलं. पण ते नाव किंवा ते ऑपरेशन हे जाहीर होण्याच्या आधी या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या, हालचाली चालल्या होत्या की भारताचा एअरस्पेस, अवकाश हे पाकिस्तानी विमानांना बंद करण्यात आलं, पाकिस्तानने आपल्यासाठी बंद केलं. पाकिस्तानला जाणारं सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या यांचं पाणी थांबवण्यात आलं, सोडण्यात आलं. सिंधू करार, सिंधू पाण्याचा करार हा जो पाकिस्तान बरोबर नेहरूंच्या काळात झालेला आहे तो आजपर्यंत कितीही युद्ध झाली तरी अबाधित राहिला होता, तो सरळ तोडून टाकण्यात आला. पाकिस्तानला तहानेला करून सुद्धा आम्ही मारू शकतो अशी भूमिका घेण्यात आली. पाकिस्तान बरोबर सगळे व्यवहार व्यापार बंद करण्यात आले. ही सगळी युद्धाची तयारी होती आणि पाकिस्तान सुद्धा त्या दृष्टीने तयार होत होता. पण पाकिस्तानला अंदाज नव्हता की भारत करेल तर काय करेल. कारण यापूर्वी तुम्हाला माहिती आहे 2015-16 मध्ये ज्या वेळेला उरीची घटना घडली त्यानंतर भारताने POK, Pakistan पाकव्याप्त काश्मीर, त्यामध्ये जे दहशतवाद्यांचे अतिरेक्यांचे अड्डे झालेले आहेत आणि जिथून भारतीय हद्दीमध्ये जिहादी पाठवले जातात अशा ठिकाणी एक सर्जिकल स्ट्राईक केला. सर्जिकल स्ट्राईक याचा अर्थ असा असतो, जसा डॉक्टर ऑपरेशन करतो, शस्त्रक्रिया करतो, तेव्हा जिथे दुखतंय किंवा जिथे काय काटछाट करायची आहे आणि तो उपचार करायचा आहे तेवढ्याच भागावर काटछाट करून, फाडाफाड करून, परत तेवढ्या वेळात उपचार करून झटपट शिवलं जातं, त्याला सर्जिकल म्हणतात. तसा सर्जिकल स्ट्राईक म्हणजे नेमकं दुखणं आहे तिथेच टोचायचं, फाडायचं, जे काय उपचार करायचा तो, आणि तो झटपट, त्याला सर्जिकल स्ट्राईक म्हणतात. म्हणजे रोगापलीकडे कुठेही अपाय होता कामा नये, तसा सर्जिकल स्ट्राईक केला होता. तरीही पुलवामाची घटना घडली तेव्हा 2019 मध्ये एअर स्ट्राईक झाला होता. आणि एअर स्ट्राईक याचा अर्थ असा की परत एकदा सर्जिकल स्ट्राईक भारत करू शकतो या भीतीपोटी पाकिस्तानने पाकव्याप्त काश्मीरमध्ये, त्यांच्या ताब्यात असलेल्या काश्मीरमध्ये जे दहशतवाद्यांचे अड्डे आहेत किंवा त्यांची प्रशिक्षण शिबिरं आहेत, तिथे जे 1000-2000 काय प्रशिक्षण करणारे घातपाती अतिरेकी जिहादी प्रशिक्षण करणारे होते त्यांना ताबडतोबीने POK मधून पाकिस्तानच्या हद्दीत, पाकिस्तानची जी अधिकृत जमीन आहे तिकडे हलवलेले होते. त्यामुळे भारताने हल्ला केला तरी भारत फार तर POK मध्ये हल्ला करेल, पण पाकिस्तानच्या हद्दीत येणार नाही, आंतरराष्ट्रीय सीमा भारत ओलांडणार नाही, याचा पाकिस्तानला इतका आत्मविश्वास होता की POK मधून या अतिरेक्यांना बालाकोटला नेऊन ठेवलं होतं तात्पुरतं, की एकदा काय तो भारताचा हल्ला होऊन गेला की परत एकदा ती लॉन्च पॅड किंवा अड्डे तिथे या लोकांना घेऊन जायचं. पण आतल्या खबरा काढणारे भारताचे सुद्धा हस्तक आणि खबरी पाकिस्तानात आहेत. त्यामुळे पाकिस्तानने POK मधून सगळे अड्डे मोकळे केलेत आणि त्या अड्ड्यातून मोकळे केलेले लोक जवळजवळ 400-500 लोक हे एकत्रितपणे बालाकोटच्या एका ठिकाणी ठेवलेले आहेत. ही खबर भारताकडे पोहोचलेली होती आणि म्हणून पुलवामाचा बदला घेण्यासाठी भारताने आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडली आणि बालाकोट ह्या पाकिस्तानच्या प्रॉपर भूमीवर हल्ला चढवला आणि तिथे जे ह्या जिहादींचे अड्डे होते ते सगळे उद्ध्वस्त केले. त्याच्यात 150-200 लोक अतिरेकी किंवा प्रशिक्षित अतिरेकी मारले गेले ही खबर होती. पण पाकिस्तानने अर्थातच अंग झटकलं. कुठे काय हल्ला झाला माहिती नाही, कुठला हल्ला झाला, कसला हल्ला झाला, काय चिमण्या मारले की कावळे मारले, 8-10 झाडं पडलेली आहेत असं सांगितलं. पण जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी बालाकोटमधून मोठ्या संख्येने ज्या शवपेट्या नेण्यात आल्या त्याची खबर हळूहळू करत बाहेर आलीच. अर्थात आपल्याकडेही काही दिवटे आहेत, त्यामुळे ते पुरावे मागतात आणि टिंगल सुद्धा करत होते की चिमण्या मारले की कावळे मारलं, हवाई हल्ला काय झाडं पाडण्यासाठी होतो. हे राहुल गांधींपासून संजय राऊत पासून केजरीवाल पर्यंत अनेक जण विचारत होते.
पण ज्यावेळेला सर्जिकल स्ट्राईकने काम झालं नाही, अशा वेळेला पुढलं पाऊल म्हणून हवाई हल्ला झाला आणि तो पाकिस्तानी हद्दीत झाला. आणि त्यामुळे पहलगामच्या घटनेनंतर सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक या फक्त अतिरेकी अड्ड्यांपुरत्या मर्यादित कार्यवाहीवर भारत समाधान मानणार नाही. भारत त्यापेक्षा काही कठोर कारवाई उचलू शकेल, करू शकेल याची पाकिस्तानला खात्री होती. पण कारवाईचं स्वरूप काय असेल याचा बिलकुल अंदाज येत नव्हता, बिलकुल अंदाज येत नव्हता. अगदी युद्धाची तयारी, आणि त्यामुळे पहिल्यांदा एअरस्पेस बंद करण्यात आला किंवा सिंधूचं पाणी रोखण्यात आलं, तेव्हा पाकिस्तान थोडा रिलॅक्स झाला, गाफील झाला की ठीक आहे, अशा वरवरच्या कारवाया करतील, ठीक आहे, 4 दिवसांनी एकमेकांची तडजोड करू, पाणी परत चालू होईल, असा पाकिस्तान गाफील झाला. एअरस्पेस बंद करण्यात आला. त्याच्यानंतर जवळजवळ 8 दिवस गेल्यानंतर जेव्हा मॉक ड्रिल सुरू झाल्या, आणि मॉक ड्रिल याचा अर्थ शत्रूकडून आपल्यावर हल्ला होईल, अशा वेळेला सामान्य नागरिकांनी, गावकऱ्यांनी आपला जीव कसा वाचवावा आणि हल्ला करणाऱ्याला उपयोगी ठरू शकेल असं काही दिसू वगैरे नये यासाठी सामान्य नागरिकांनी काय करावं याचं तातडीचं प्रशिक्षण जेव्हा पाक लगतच्या राज्यामध्ये आणि गावामध्ये सुरू झालं तेव्हा पाकिस्तान खरोखर घाबरला. कारण त्यांच्या लक्षात आलं की ही सेना दलाची हालचाल नाहीये, ही नागरिकांची हालचाल चालू आहे. याचा अर्थच भारत पाकिस्तानवर हल्ला करायची तयारी करतोय आणि प्रति हल्ला झाला तर आपल्या नागरिकांना स्वतःचा जीव वाचवण्याचं प्रशिक्षण देतोय, म्हणजेच भारत जबरदस्त हल्ला करायच्या आणि लढाई युद्ध छेडण्याच्या तयारीत आहे याची पाकिस्तानला खात्री पटली. पण भारत हल्ला करणार म्हणजे कसा करणार? हवाई हल्ला करणार की आपल्या छावणीतलं सगळं सैन्य मैदानात आणून रणगाडे, तोफा वगैरे पाकिस्तानची हद्द ओलांडून पाकिस्तानमध्ये घुसवणार, हवाई दलाची लढाई विमानं पाकिस्तानवर सोडून सरसकट बंबार्डिंग करणार, वस्त्याच्या वस्त्या उद्ध्वस्त करणारे, जसं ते गाझामधले आपण बघतो चित्रण, तसं करणार. काय करणार भारत? करणार काय? भारतीय सेना करणार काय? कारवाई करणार, करारा जबाब म्हणजे करणार काय? ह्याचा अंदाज बांधत बांधत पाकिस्तानी सेनेची झोप उडालेली होती. आणि तुम्हाला आठवत असेल तर त्या काळामध्ये पाकिस्तानचा सेनापती जनरल आसिफ मुनीर हा जो आपल्या सेनेच्या मुख्यालयाच्या तळघरात भुयारात जाऊन बसला होता, बंकरमध्ये, तो बाहेर सुद्धा पडत नव्हता.
हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय की जी तयारी केली होती, मॉक ड्रिल चालू होती, ती मॉक ड्रिल ही पाकिस्तानला घाबरवण्यासाठीच होती, पाकिस्तानी सामान्य नागरिकांना, जनतेला घाबरवण्यासाठी होती. पण प्रत्यक्षात जेव्हा 6 मे आणि 7 मेच्या रात्री, मध्यरात्री पहाटे अतिरेक्यांच्या हल्ल्यावर बहालपूर, मुरीदके वगैरे जे काय जिहादी लोकांच्या प्रशिक्षणाचे अड्डे आहेत, मोठमोठे कॉम्प्लेक्स आहेत, त्याच्यावर नेमकी क्षेपणास्त्र, ड्रोन्स वगैरे सोडून हल्ले झाले. अनेक लोक पाकिस्तानातले मारले गेले, ज्याच्यामध्ये जैश मोहम्मदचा मसूद अझर मसूद, त्याच्या कुटुंबातली 10 लोक मारली गेली. तोही रडकुंडीला आला, मी पण मेलो तर बरं झालं असतं, इतका निराश झाला. हे जे हल्ले झाले त्यानंतर भारताचा खुलासा हा लक्षात घेण्यासारखा होता. आम्ही म्हणजे भारताने पाकिस्तानी सेना किंवा पाकिस्तानी सरकार किंवा पाकिस्तानी जनता यांच्या कुठल्याही जीविताची हानी होणार नाही, मालमत्ता हानी होणार नाही, फक्त दहशतवाद्यांना संपवण्यासाठी आम्ही ही कारवाई केली असं भारत सांगत होता. पण त्याचा अर्थ पाकिस्तानला कळला नाही. आम्ही युद्ध छेडलेलं नाही, हल्ला पाकिस्तानी भूमीत झालाय, पण आम्ही पाकिस्तानशी युद्ध छेडलेलं नाही. तर पाकिस्तान ज्या अतिरेक्यांना आश्रय देतो आणि त्यांचा बंदोबस्त करत नसेल तर आम्ही करतोय, ही भूमिका होती. आणि परत परत सरकारी किंवा लष्करी ठिकाणी हल्ला केलेला नाही हे भारत सांगत होता. याचा अर्थ स्पष्ट होता की यानंतरचा हल्ला तिथे असेल हा इशारा होता. तरीही पाकिस्तानने आगळीक केली आणि भारतावर एका पाठोपाठ एक क्षेपणास्त्र आणि ड्रोन सोडायला सुरुवात केली. आपण ती सगळी हाणून पाडली, ती गोष्ट वेगळी. पण हे सगळं होताना सुरुवात कुठून झाली होती? नुसतं सिंधू पाणी बंद केलं की एअरफोर्स बंद केला, व्यापार बंद केला एवढं नव्हतं. भारताने मॉक ड्रिल सुरू केल्या होत्या. अगदी मुंबईमध्ये, अहमदाबादमध्ये, गुजरात, राजस्थान, तुमच्या पंजाब, जम्मू काश्मीर ही मॉक ड्रिल करतोय याचा अर्थच फुल फ्लेज वॉर, संपूर्ण ताकदीने लढाई करण्याची तयारी भारत करतोय असा धाक पाकिस्तानच्या मनात घालण्यासाठी होतं. पण प्रत्यक्षात तेवढी लढाई केली नाही आणि मग तो युद्धविराम झाला. आणि म्हणून मग प्रश्न असा पडतो की जेव्हा त्या युद्धविरामानंतर हळूहळू पाकिस्तानची जनता जागी होते, पाकिस्तानचा मीडिया जागा होतोय आणि त्यांना कळतंय की भारताने अक्षरशः आपल्याला चारी मुंड्या चीत केलंय. उद्या भारतावर हवाई हल्ला करायचा तर आपल्याकडे एकही शाबूत धावपट्टी किंवा हवाई तळ सुद्धा नाहीये.
विमानं उडवायची तर उडवायची कुठून कुठून, इतकी पाकिस्तानच्या सगळ्या युद्धसज्ज हवाई तळांची वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आपोआपच लष्कराच्या मनातली भीती, राज्यकर्त्यांच्या मनातली भीती ही झिरपत झिरपत सामान्य पाकिस्तानी जनतेच्या मनात येऊन पोहोचत असते. आणि अशा वेळेला युद्धविराम मिळाला म्हणजे चला सुस्कारा सोडावं, हे पाकिस्तानच्या जनतेला आत्ता आत्ता कळतंय. पण त्यांच्या मनातली दहशत आणि भीती जाता कामा नये, याला भारताची रणनीती म्हणतात. आणि म्हणून अचानक युद्धविरामाच्या घोषणेला 15 दिवस होत असताना 29 मे रोजी भारताने मॉक ड्रिलची घोषणा केली. याचा अर्थ लगेच 2-4 दिवसामध्ये भारत पाक युद्ध परत सुरू झालं, आपण आता पाकिस्तान घेऊनच टाकणार किंवा काय तो POK मोकळाच करणार, असं होईल का मला माहित नाही. पण एक गोष्ट आहे की शत्रूला शांतपणे झोपू द्यायचं नाही. ते कुठच्या तरी सिनेमातलं एखाद्या विलनचं वाक्य असतं ना, दुनिया तुझे जीने नहीं देंगी और मैं तुझे मरने नहीं दूंगा वगैरे असं एक वाक्य असतं ना खलनायकाचं, तसं वाक्य आपण न बोलता सांगतोय पाकिस्तानला की तुमचं सरकार तुमचा बचाव करू शकणार नाही आणि आम्ही तुम्हाला सुखासुखी मरू देणार नाही, रात्र रात्र तुम्हाला झोप लागणार नाही, अशी परिस्थिती निर्माण करायची. आणि त्यासाठी मग मॉक ड्रिल वगैरे असे खेळ उपयोगी पडतात, असे खेळ उपयोगी पडतात. कारण हल्ला कधी येईल आणि हल्ला करणार का, केला तो कुठून करणार, विमान येणार, क्षेपणास्त्र येणार की रणगाडे येणार, ही जी तारांबळ उडून जाते. आणि जेव्हा आपल्या बचावासाठी, देशाच्या बचावासाठी असलेली सेना सुद्धा भयभीत झालेली आहे हे पाकिस्तानी जनतेला दिसतं, तेव्हा त्यांना धडकी अधिक भरते. आणि जेव्हा अशी भेदरलेली, धडकी भरलेली जनता कुठेतरी सुरक्षा मिळेल का म्हणून तारांबळ करताना दिसते, त्यावेळेला त्या देशाची सेना आणि त्या देशाचे राज्यकर्ते अधिकाधिक भयभीत झालेले असतात. गेल्या 2 दिवसामध्ये पाकिस्तानकडून सारखी विनंती केली जाते की चला एकदा बोलू, काय ते ठरवू, हा विषय संपूर्ण टाकू. पण भारत उत्तर सुद्धा देत नाहीये.
नाक रगडून रगडून पाकिस्तानचा पंतप्रधान बोलणी करूया, वाटाघाटी करूया, आमच्याशी बोला तरी म्हणून गयावया करायला लागले. आणि तिथे तुम्हाला कळेल की मॉक ड्रिल ही हुलकावणी आहे की धमकी आहे. आमच्या देशात मॉक ड्रिल करणं आमचा अधिकार आहे, पण त्याचा जो समोरच्या डोळ्यावर प्रकाश पडतो किंवा दृश्य दिसतं ते त्यांना भयभीत करणारं असतं की परत एकदा 6-7 मे किंवा 9-10 मेला जे घडलं तसं काही घडणार आहे का, आणि ह्यावेळेला कुठे हल्ला होईल, तो वस्त्यांबर होईल का, पाकिस्तानचे शस्त्रागार आहेत त्याच्यावर हल्ला होईल का, पाकिस्तानची अण्वस्त्र जिथे ठेवलेली आहेत तिथे हल्ला होईल का, पाकिस्तानची अणुभट्टी वगैरे आहे, अणुप्रकल्प आहेत त्याच्यावर हल्ला झाला आणि अणु उत्सर्जन सुरू झालं, किरणोत्सर्ग, तर मग काय करायचं? ही भीती रात्र रात्र पाकिस्तान्यांना झोपू देणार नाही. झोप आधीच पाकिस्तानचा सगळा समाज महागाई, टंचाई, जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा, औषधांचा तुटवडा यांनी बेजार झालेली आहे. अशा वेळेला आणखीन एक काम म्हणजे बलुचिस्तान पेटलेलं आहे, पख्तूनस्तान पेटलेलं आहे, सिंधू देशामध्ये, सिंध प्रांतामध्ये पाणी टंचाईने दंगे सुरू झालेले आहेत. आणि अशा वेळेला भारतातल्या मॉक ड्रिल म्हणजे दुष्काळात 13वा महिना म्हणतात ना, जीवावर बेतलंय, त्यामध्ये कोणीतरी गळा दाबू का असं विचारणं अक्षरशः वाईट परिस्थिती आहे पाकिस्तान. आणि म्हणून मला असं वाटतं की ही हुलकावणी असू शकते, पण नसेल तर मग मात्र आधीच बेजार अधमऱ्या पाकिस्तानला पूर्णपणे निकामी करून टाकणं, त्यांच्या लढण्याची क्षमताच नव्हे तर मनातली इच्छा आणि हिंमत सुद्धा संपवून टाकणं, या दृष्टीने कुठल्या तरी कारवाईची भारत तयारी करतोय, काहीतरी मोठं घडणार आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ केला की मॉक ड्रिल ही उगाच होत नाहीये, त्यातून काहीतरी एक सिग्नल दिला जातोय. मला तो कळण्याचा माझ्या आवाक्यातली गोष्ट नाहीये, पण ज्या प्रकारे पाकिस्तान आधीच भयभीत आहे, त्यांची गाळण या मॉक ड्रिलने उडवली तर मित्रांनो खरंच सांगतो, नुसतं चालत जाऊन सुद्धा, नुसतं चालत जाऊन तुम्ही पाकव्याप्त काश्मीरची भूमी काबीज करू शकाल. आज हास्यास्पद वाटेल, पण काही दिवसांनी त्यातलं तथ्य तुमच्या समोर येईल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.